आजकाल असं म्हणतात की अमेरिकेत फक्त एकच फोन येतो म्हणजे आयफोन चांगला फोन येतो पण आपण त्यातला आय विसरलो आहे आयफोन छान आहे पण आय ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे आयफोनचं छोटंसं यंत्र हे याच मोठ्या यंत्रानं तयार केलं आहे बाकीची सगळी यंत्र या यंत्रानं तयार केली आहेत तुम्ही याकडे थोडं लक्ष दिलं जर या यंत्राबद्दलची पुरेशी समज आणि त्याचा विकास करण्याची क्षमता तुमच्यात आली तर जगण्याची तुमची क्षमता मोठ्या प्रमाणात विस्तारेल मग बाह्य तंत्रज्ञान हे तुमच्यासाठी अडथळा होणार नाही बाह्य तंत्रज्ञान हे एक वरदान आहे आपल्याला मिळालेलं पण या वरदान असलेल्या गोष्टी लोकांच्या जीवनासाठी शाप बनत आहेत कारण या गोष्टींनी या एकाची काळजी घेतली नाहीये या गोष्टी फक्त बाहेरची परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करतात आपण आजवर बाह्य जगात मोठ्या प्रमाणात इंजिनिअरिंग केलंय आणि त्यामुळे आज जगात आपल्याकडे खूप सोयी आणि सुविधा आलेल्या आहेत कुठल्याही पिढीनं विचार सुद्धा केला नसेल इतका आराम आणि सोयी आपल्याला मिळालेल्या आहेत हे सगळं असूनही असेल हे जग आनंदी करण्यासाठी खूप काही करावं लागेल पण या एका व्यक्तीला आनंदी असेल एक व्यक्ती ज्याला मनापासून तसं वाटतंय कठीण असण्याची काहीच गरज नाही पण हे झालं नाहीये कारण लोकांनी लक्षच दिलं नाहीये की मनुष्याची आंतरिक यंत्रणा कशी काम करते आणि ते आपल्याला हवं तसं कसं घडवावं तर हे आंतरिक स्वास्थ्यासाठीच तंत्रज्ञान आहे प्रत्येकाला आरोग्य शांती आनंद हवाय या तर अगदी साध्या गोष्टी आहेत पण तरी त्या घडून येत नाहीत याचं कारण माणसाच्या आतल्या यंत्रणेकडे आपण कधी लक्षच दिलं नाहीये याकडे लक्ष देणं आणि ते आपल्याला हवं तसं साकारणं याला आम्ही इनर इंजिनिअरिंग म्हणतो आम्ही तुम्हाला एक विशिष्ट प्रक्रिया शिकवू ज्याला शांभवी महामुद्रा म्हणतात यानं तुमच्या जीवन ऊर्जा अशा प्रकारे सक्रिय केल्या जातात की तुमच्या शरीराची मूलभूत केमिस्ट्रीज बदलून जाईल अगदी ते आठवड्यात लॅबोरेटरीज मध्ये सुद्धा मोजून पाहता येऊ शकत असे प्रयोग केलेले दोन ते तीन आठवडे केल्यानंतर रक्ताच्या रासायनिक स्थितीत सुद्धा फरक पडलेला दिसून येईल त्यात आनंदाची केमिस्ट्री तयार होऊ लागेल एकदा का तुमच्या यंत्रणेत पूर्ण आराम आणि सहजता आली की मग कुठलाही रोग उरणार नाही इथे जे शिकवलं जात आहे ती एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे टप्प्या टप्प्यानं ती शिकवली जाईल ती शिकवण्यासाठी अठ्ठावीस तास लागतात अठ्ठावीस ते ती तीस तासासाठी तुमचं पूर्ण लक्ष लागतं तर याला इतका वेळ लागतो प्रत्यक्षात हे शिकवायला आणि अनुभवायला या कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे आपल्या आंतरिक यंत्रणेला सखोलपणे समजून घेणं आपली शरीर संस्था ऊर्जा संस्था रासायनिक संस्था भावनिक आणि मानसिक पैलू सुद्धा याबद्दलच्या काही मूलभूत गोष्टींबद्दल समज आल्यावर आम्ही स्वतःमध्ये जाणीवपूर्वक बदल घडवून आणण्यासाठी विशिष्ट पद्धती शिकवतो यासाठी तुम्हाला रोजच्या जगण्यात कुठलाही बदल करायची गरज नाही दिवसभरातला फक्त एकवीस मिनिटांचा वेळ लागतो तुमच्या तुम्ही एकवीस मिनिटं द्यायला तयार असाल या सोप्या प्रक्रियेसाठी लाखो लोकांची आयुष्य यानं परिवर्तित केली आहेत हा कुठला धर्म नाही ही, ही कुठल्या प्रकारची शिकवण नाही हे काही तत्वज्ञान नाही हे एक तंत्र आहे ते कसं वापरायचं एवढंच तुम्हाला शिकायचं आहे तुम्ही आयफोन वापरायला शिकता तसं तसंच तुमच्यातल्या आयला त्याच्या परमोच्च क्षमतांपर्यंत घेऊन जायला शिकायचं आहे ईशा फाउंडेशन ही शंभर टक्के स्वयंसेवी संस्था आहे ईशा फाउंडेशनचे व्हॉलंटियर्स हे अनेकांपर्यंत पोहोचवत आहेत त्यांच्या आयुष्यात यानं इतका मोठा बदल घडून आला आहे की त्यांना हा आनंद इतरांपर्यंतही पोचावा असं वाटतंय त्यांची निष्ठा त्यांचा वेळ त्यांचं आयुष्य त्यांनी इतर सर्व लोकांना याचा फायदा व्हावा यासाठी समर्पित आहे आणि ही माझी इच्छा आणि आशीर्वाद आहे की प्रत्येक व्यक्तीला तुम्ही बाह्य जगात काय मिळवाल आपल्याला माहीत नाही पण एवढा तरी प्रत्येक मनुष्याचा अधिकार आहे की या धर्तीवरचा त्याचा अनुभव सुखद असावा ही क्षमता सर्वांमध्ये आहे केवळ त्यांनी लक्ष आत वळवलं तर ही अगदी सोपी साधनं लोकांना स्वतःमध्ये एक नव्या प्रकारचा समतोल आणि आनंद स्थापित करायला मदत करतील एवढं तरी प्रत्येक माणसाला मिळालंच पाहिजे